आक्रमक राहिले गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये, ते सध्या पिछाडीवर आहेत. तर बेलापूरमधून भाजपच्या Manda Mhatre आघाडीवर आहेत, संदीप नाईक त्यांच्या विरोधात रिंगणामध्ये आहेत. तर अजित पवार हे तीन हजाराहून अधिक मतांनी आघाडीवर आहेत. बल्लारपूरमधून सुधीर मुनगंटीवार आघाडीवर आहेत. एकशे बावन्न जागांवर महायुतीची आघाडी आहे, तर महाविकास आघाडी एकशे बावीस जागांवर आघाडीवर आहे. दोनशे शहाऐंशी जागांचे कल हाती आलेले आहेत. अश्विन, दर्यापूरमध्ये अभिजित अडसूळ पिछाडीवर आहेत.
तेव्हा एक मोठी अपडेट, दर्यापूर अभिजित अडसूळ पिछाडीवर, डोंबिवली रवींद्र चव्हाण आघाडीवर, शिरपूरमध्ये भाजपचे काशीराम पावरा चार हजार एकशे नव्याण्णव मतांनी आघाडीवर, चोपड्यातनं ठाकरे पक्षाचे प्रभाकर सोनवणे आघाडीवर, बेलापूर Manda Mhatre आघाडी कायम राहिलेली आहे. बेलापूरमध्ये भाजपच्या Manda Mhatre आघाडीवर आहेत. सध्याच्या घडीला आकडेवारी प्रज्ञा आहे दोनशे शहाऐंशी कल आपल्या समोर आहेत, एकशे बावन्न, एकशे बावीस, बारा अशी सध्याची स्थिती आहे.
तर बल्लार हो
आणि जर पक्षीय पातळी बघितली भाजप त्र्याण्णव ठिकाणी आघाडीवर आहे, शिंदेची शिवसेना तीस, अजित पवारांचा पक्ष एकोणतीस ठिकाणी आघाडीवर. प्रज्ञा,
तर डोंबिवलीमधून रवींद्र चव्हाण यांनी आघाडी कायम ठेवली आहे. शिरपूरमधून काशीराम पावरा चार हजार एकशे एकोणीस मतांनी, चोपड्यातून ठाकरे गटाचे प्रभाकर सोनवणे आघाडीवर असल्याचं दिसतंय. भिवंडी ग्रामीणमधून शिवसेनेचे शांताराम मोरे आघाडीवर असल्याचं आपल्याला सध्या दिसतंय. बेलापूरमधून भाजपच्या Manda Mhatre आघाडीवर आहे. संदीप नाईक त्यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मनसेचे उमेदवार देखील Manda Mhatre यांच्या विरोधात रिंगणात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सुधीर मुनगंटीवार ज्यांचा लोकसभेमध्ये पराभव झालेला होता, सध्या ते बल्लारपूर त्यांच्या मतदारसंघातून आघाडीवर दिसतात. तर गंगापूरमधून प्रशांत बंब हे आघाडीवर असल्याचं चित्र दिसतंय. तर रवींद्र चव्हाण यांनी देखील आपली आघाडी कायम ठेवली आहे. विद्यमान मंत्री आहेत रवींद्र चव्हाण. मंगलप्रभात लोढा तीन हजार मतांनी आघाडीवर आहे. अश्विन,
दक्षिण मुंबईतली एक महत्वाची लढाई मंगलप्रभात लोढा आणि ठाकरे पक्षाचे तिकडे भैरू चौधरी मैदानामध्ये होते आणि सध्याच्या घडीला तीन हजार मतांची आघाडी मंगलप्रभात लोढा यांना. चोपड्यातनं ठाकरे पक्षाचे उमेदवार आघाडीवर, भिवंडी ग्रामीण शिवसेनेचे उमेदवार आघाडीवर. त्यामुळे ठिकठिकाणी कल्याण पूर्वची अपडेट, भाजपच्या सुलभा गायकवाड आघाडीवर. प्रज्ञा,
बरोबर आहे. बलापूरमधून भाजपच्या Manda Mhatre आघाडीवर आहेत. सध्या दृश्य पाहतोय दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सत्याऐंशी जागांचे कल हाती आलेत. अवघ्या एकशे एक जागांचे कल बाकी आहेत. अश्विन, एका जागेचा कल बाकी आहे.
एका जागेचा कल बाकी आहे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सत्याऐंशी जागांचे कल हाती आलेले आहेत आणि चौऱ्याण्णव जागांवर भाजप आघाडीवर आहे. शिंदे सेना तीस, अजित पवार.